मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. अजूनही महाराष्ट्रामध्ये थोडे उंचीवरचे ढग आहेत, त्यामुळे आपल्याला आकाशात ढग दिसतील, परंतु पावसाचं वातावरण तयार होणार नाही. आपण थोडा विदर्भात आज अंदाज दिलाय, त्याचाही आढावा घेणार आहोत. आजही महाराष्ट्रावरून उंचीवरच्या ढगांचा प्रभाव जाणवणार आहे, त्यामुळे पावसाचं वातावरण तयार होईल काय अशी शंका येऊ शकते, परंतु फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. जी एफ एस मॉडेलने मात्र भारतातील पावसाचं वातावरण सध्या कमजोर दाखवलंय. सतरा तारखेला डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात तयार होईल. अठरा तारखेला तो प्रभाव वाढेल. एकोणीस तारखेलाही उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव असणार आहे. डब्ल्यू डीचा प्रभाव हा उत्तर भारतात वीस तारखेलाही असणार आहे. जवळपास एकवीस तारखेलाही डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात राहील. डब्ल्यू डीचा प्रभाव बावीस तारखेला अधिक वाढणार असून तो हिमालयाच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूनेच दिल्ली, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार, पूर्वेकडील अनेक राज्यांमध्ये प्रभावी ठरणार आहे. वातावरणात बदल व्हायला सुरुवात तेवीस तारखेला होणार आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून बाष्पयुक्त ढग निर्माण होतील. या बाष्पयुक्त ढगांचा प्रभाव हळूहळू चोवीस तारखेला वाढायला सुरुवात होणार आहे. स्कायमेटनुसार निरीक्षण केलं तर आज भारतातील पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी स्कायमेटने अठरा तारखेपासून प्रभावी होईल असं दाखवलंय. एकोणीस तारखेलाही त्याचा प्रभाव असेल, वीस तारखेलाही प्रभाव असेल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने मात्र विदर्भात आज ढगाळ परिस्थितीचा अंदाज दिला आहे. इतर कोणतेही मॉडेल या संदर्भात सपोर्टिव्ह नाही. उद्या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव संपणार आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने सुद्धा उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव अठरा तारखेपासून वाढण्याचे संकेत दिले आहेत. जवळपास एकवीस तारखेपर्यंत हा उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे थोडा मध्य भारतावरही हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. हवामानात थोडा बदल चोवीस तारखेला किंवा तेवीस तारखेलाच होणार आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला विदर्भात हे बाष्पयुक्त ढग पोहोचू शकतात असा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. एकोणतीस तारखेला जी एफ एस मॉडेलने विदर्भात गारपिटीची शक्यता व्यक्त केली आहे. दक्षिण भारतात कमी दाब आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी असं एक मार्चला घडेल आणि त्यामुळे विदर्भात पुन्हा एकदा गारपिटीची शक्यता फेब्रुवारीची शेवटी आणि मार्चच्या सुरुवातीला निर्माण होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी तयारीत असणं आवश्यक आहे. आज पहाटे पाच वाजताचा आपण अंदाज घेतला तर केवळ नाशिक जिल्ह्यात सोळा अंश सेल्सिअस तापमान असले, इतरत्र मात्र थंडीचा प्रभाव कमी झाला आहे. उद्या संपूर्ण महाराष्ट्रातीलच थंडी कमजोर होण्याची शक्यता आहे. दुपारचे ऊन सोलापूर सांगलीमध्ये उद्या पस्तीशी गाठणार आहे, त्यामुळे आपल्याला दुपारी उन्हाचा चटका जाणवण्याची शक्यता आहे. बावीस तारखेपर्यंत उत्तर भारतात डब्ल्यू डी असल्यामुळे तेवीस तारखेपासून पुन्हा थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता राहील. साधारण पंधरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरणार आहे, त्यामुळे आपल्याला तेवीस चोवीसला थंडी जाणवण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलनुसार जर बारकाईने बघितलं तर आज विदर्भामध्ये थोडी पावसाची शक्यता आपण वर्तवली होती, परंतु विदर्भात थोडी ढगाळ परिस्थिती आज जरी असली तरी पावसाचं वातावरण तयार होणार नाही. सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत पावसाचं वातावरण तयार होणार नाही. अधूनमधून थोडीफार ढगाळ परिस्थिती जरी महाराष्ट्रात निर्माण झाली, आपण बघतो की उद्या नाशिक जिल्ह्यात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती असेल, परंतु याचा अर्थ पावसाचं वातावरण तयार होईल असा होत नाही. उंचीवरचे ढग निर्माण झाल्यामुळे ही ढगाळ परिस्थिती दिसते. महाराष्ट्रात अधूनमधून काही जिल्ह्यात ढगाळ परिस्थिती दिसेल, परंतु त्यामधून पावसाचं वातावरण तयार होणार नाही. आता मोठी उघडीप आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी तयार होतोय, त्यामुळे संपूर्ण वातावरण हे डब्ल्यू डीकडे सरकणार आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून आता पावसाळी वातावरण तयार होत असून पहिल्यांदा नवीन वर्षात कमी दाबाचं वातावरण हे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला तयार होणार आहे असं अनेक मॉडेल दाखवत आहेत. त्यामुळे वातावरणात जो बदल आहे तो साधारणपणे सत्तावीस अठ्ठावीस नंतर होईल.